ऋषी मुनी म्हणाले, आता आपण आम्हाला पार्थिव लिंगाचा पूजनाचा महिमा करून प्रार्थना करून सांगा. मल्लिकार्जुन, आवाज कमी झाला, तिकडूनच झाला, जाऊ द्या, आपला तर नाही झाला ना कमी, तुम्हाला ऐकू येतं ना? हा चालतंय. त्या मल्लिकार्जुनाला वाटलं असन नाही, चौकडच कमी झाला, माझाही कमी झाला, माझा म्हणजे माईकचा, ठीक आहे. आणि अशा पद्धतीनं बघा मल्लिकार्जुनाच्या इच्छेनुसारच सगळ्या गोष्टी होत असतात. ऋषी म्हणाले, आता आपण आम्हाला पार्थिव लिंगाच्या पूजनाचं वर्णन करून सांगा. सूत नावाचे ऋषी शौनकादिकाला सांगितली सांगायला लागले, महर्षींनो सर्व लिंगामध्ये पार्थिव लिंग हे श्रेष्ठ आहे, कारण पंचाचार्याची उत्पत्ती सुद्धा या पार्थिव लिंगातूनच निर्माण झालेली आहे, या पार्थिव लिंगातूनच निर्मिती झालेली आहे. जरी काही मंडळी इष्टलिंग आराधक असेल, इष्टलिंगाची पूजा करत असेल, परंतु पार्थिव लिंगाचाही महिमा श्रेष्ठ आहे. हा सदाचार वाढला पाहिजे, ही शिवभक्ती वाढली पाहिजे, याच्यासाठी पार्थिव लिंगाची शोभा आणली पाहिजे. अ लिंगयासी आणली शोभा, केला कैवल्याचा गाभा, लिंगयासी आणली शोभा. अशा प्रकारचं लिंगाची शोभा आणली पाहिजे. काय सुंदर वाटायला लागलं इथं, असं वाटायला लागलं की आपण मल्लिकार्जुन क्षेत्रावरच बसलेलो आहोत. आणि खरोखरच मल्लिकार्जुना क्षेत्रासारखंच झालं. काय लाइटिंग, काय डेकोरेशन, काय सुंदर पंड मंडळीची बघा भक्त मंडळी बसलेली येतं, किती आनंद झाला. हो, एवढ्यामध्ये अशा प्रकारचं महर्षींनो लिंगामध्ये पार्थिव लिंग सर्वश्रेष्ठ आहे, त्याच्या पूजनाचे विविध सिद्ध प्राप्त होते. त्यांची उपासना करून आतापर्यंत आजपर्यंत ब्रह्मा, प्रजापती, देवता, असुर, मनुष्य, गंधर्व, सर्प, राक्षस अनेक भक्तांचे मनोरथ पूर्ण करून घेतले त्यांनी. अनेक भक्तांचे मनोरथ पूर्ण करून घेतले. निराळ्या निराळ्या युगामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लिंग तयार केले जात होतात. सत्ययुगामध्ये रत्नाचं लिंग होतं. सत्ययुगामध्ये कशाचं लिंग होतं? रत्नाचं. त्याच्यानंतर त्रेतायुगामध्ये सोन्याचं लिंग होतं. सोन्याचं. तुम्ही म्हणताले आता का नाही ठेवलं, महादेवालाच उचलून घेऊन गेले असते लोक. कलियुग आहे ना.
त्रेतायुगामध्ये सोन्याचं लिंग होत. गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ रस्त्याने चालले आणि निघता वेळेस स्त्री राज्यातून एक सोन्याची वीट दिली होती, है ना, बरोबर आहे ना? एक सोन्याची वीट दिली होती. ती वीट रस्त्यानं चालत असताना, रस्त्यानं जात असताना डर लगता है, डर लगता है. गोरक्षाला वाटलं कुछ तरी दाल में काला है, काहीतरी भानगड दिसती, म्हाताऱ्यानं काहीतरी म्हातारीकडून आणलं वाटतं. एवढ्यामध्ये बघा मच्छिंद्रानं सांगितलं मी थोडं बाहेरून येतो, तू एवढी पिशवी घे. आणि मीनानाथ पण बरोबर होता, तो मीनानाथ त्यांच्याजवळ दिला. हे शौचेला गेले, शौचेहून आल्याच्या नंतर एका कुपात गेले, स्नान केलं, निघाले. तोपर्यंत गोरक्षानं आटपून गोरक्ष निघाला. आता गोरक्ष तरुण, मच्छिंद्रनाथ म्हातारे, रस्त्यानं चालत असताना जड लागलं. काय जड आहे म्हणून गोरक्षानं काढलं, ती वीट घेतली, भरारारारारा फेकून दिली डोंगरावर. मग नंतर मच्छिंद्रनाथ आले, झोळी बगलात घेतली, हलकी हलकी लागू लागली. पण एक युक्ती केली गोरक्षानं, त्याच वजनाचा एक काळा पाषाणाचा दगड टाकला त्याच्यात. एवढ्यामध्ये काही लक्षात लवकर आलं नाही, पण सोडून तरी बघाव ना, म्हणून ते सोडून बघायला गेलं तर दगड. मच्छिंद्रनाथ मोठ्या मोठ्यानं रडायला लागले, मच्छिंद्रनाथ अंग टाकायला लागले, तुझा माझा काही संबंध नाही. मी थोडक्यात सांगणार. एवढ्यामध्ये काय झालं गुरुवर्य, काय करायचं होतं तुम्हाला? काही नाही, आपल्या देशात गेल्याच्या नंतर मला मल्लिकार्जुनाचं मंदिर बांधायचं होतं, एक सुंदर प्रकारचा यज्ञ करायचा होता, ही इच्छा होती का तुमची?